नमस्कार, कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? ऐकायलाच पाहिजे. रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण काही विशेष व्यक्तींची जीवनगाथा आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात ऐकत असतो. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात छोटा गंधर्व उर्फ सौदागर नागनाथ गोरे यांच्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सौदागर नागनाथ गोरे हे हिंदुस्थानी गायक व मराठी नाट्यसंगीतातील गायक, अभिनेते, संगीत रचनाकार होते. मराठी नाट्यसंगीतामधील त्यांची कारकीर्द 50 वर्षांहून अधिक प्रदीर्घ होती. खरं तर आज त्यांची पुण्यतिथी, त्याच निमित्ताने आज आपण त्यांची जीवनगाथा जाणून घेणार आहोत. त्यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास सौदागर नागनाथ गोरे यांचा जन्म महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव तालुक्यातील भाडळे या गावी 10 मार्च 1918 रोजी महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी झाला होता. जन्मतःच त्यांना एक दात होता. खेडेगावात ही गोष्ट खूप अशुभ मानली गेली. त्यावेळी सौदागरांच्या मामाने त्यावेळच्या कुर्तकोटी शंकराचार्यांना याबाबत विचारले होते. शंकराचार्यांनी सांगितले की हा मुलगा मोठेपणी खूप नाव कमावणार आहे. सौदागरांना गोड आवाजाची निसर्गदत्त देणगी मिळाली होती. कोरेगावमध्ये मराठी तिसरीपर्यंत सौदागरांचं शिक्षण झालं. शाळेत कोणी पाहुणा येणार असेल तर ईशस्तवन व स्वागतपद्य म्हणण्यासाठी सौदागरांना सांगितले जाई. शाळेला भेट देणाऱ्या दामू अण्णा जोशी यांनी या रत्नास अचूक हेरले आणि सौदागरांचे वडील नागनाथ गोरे यांच्याकडे या मुलाची मागणी केली. सौदागर आणि धाकटा भाऊ पितांबर यांना घेऊन दामू अण्णा पुण्याला आले आणि सौदागरांचे संगीत शिक्षण सुरू झाले. त्यांना नाट्यगीते शिकवण्यासाठी बळवंत गोवित्रीकर यांना बोलावण्यात आले. दत्तूबुवा बागलकोटकर यांनी त्यांना शास्त्रीय शिक्षणाचे धडे दिले. यानंतर नरहरबुवा पाटणकर, गणेशबुवा पाध्ये यांनीही सौदागरांना गायनाचं शिक्षण दिलं. टप्पा आणि ठुमरीचंही शिक्षण त्यांना देण्यात आलं. प्र. के. अत्रे यांच्या साष्टांग नमस्कार या नाटकात सौदागरामाची स्त्री भूमिका होती. त्यानंतर घराबाहेर या नाटकात सुरुवातीला स्त्री भूमिका आणि मग पुरुष भूमिका होती. उण्यापुऱ्या 10 वर्ष वयाच्या सौदागराने प्राणप्रतिष्ठा या नाटकाद्वारे मराठी नाट्यसंगीत क्षेत्रात प्रवेश केला. अनंत हरी गद्रे या समाजसुधारकाने मधुर गळ्याच्या सौदागरला छोटा गंधर्व हा किताब बहाल केला.
निर्भीड या वृत्तपत्रात त्यांचा सर्वप्रथम छोटा गंधर्व असा उल्लेख केल्याचा आढळतं. देवमाणूस या नाटकातील पदांच्या चाली छोटा गंधर्व यांच्या होत्या. छोट्या गंधर्वांना 1950 साली अभिजात संगीत नाटकांमधून कृष्णाची भूमिका करण्याची संधी मिळाली. या भूमिकेने इतिहास घडवला. त्यानंतर मानापमानमध्ये धैर्यधर या पहिल्या अंकातील शूरवीर आणि नंतरचा प्रेमात पडलेला धैर्यधर या भूमिका छोटा गंधर्व यांनी इतक्या सुंदर पद्धतीने सादर केल्या की प्रेक्षकांनी त्यांना डोक्यावर घेतले. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात देखील छोटा गंधर्वांनी मोलाची कामगिरी केली आहे. गुणरंग या नावाने त्यांनी रचलेल्या बंदिशी आणि नंदकिशोर, बसंती कोश, नंद बसंत, बसंती शंकरा, गुणिकंस ह्या नवीन रागांची निर्मिती ही त्यांच्या योगदानाची उदाहरणं आहेत. इसवी सन 1963मध्ये त्यांनी काही कलाकारांसह छोट्या गंधर्वांनी कला विकास ही स्वतःची नाट्यसंस्था काढली. त्या संस्थेचे देवमाणूस हे खूप गाजले. या नाटकातून छोटा गंधर्व हे गीतकार म्हणून देखील पुढे आले. कलाविकास आर्थिकदृष्ट्या यशस्वी होऊ शकली नाही. तिच्यावरील कर्जाचा बोजा वाढला आणि ती बंद पडली. आवाज खराब असेल तर थेट नाट्यप्रयोग रद्द करणाऱ्या या अवलियाला आपला उतारवयातला आवाज प्रेक्षकांनी ऐकू नये असं वाटत होतं. म्हणूनच 1978मध्ये स्वरवैभवाच्या शिखरावर असताना छोटा गंधर्व यांनी नाट्यसन्यास स्वीकारला. 1979मध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचं भाषण केल्यावर झालेल्या एका प्रयोगासाठी त्यांनी पुन्हा चेहऱ्याला रंग लावला. त्यानंतर 1980 ते 1981मध्ये काही प्रयोगात आग्रहाखातर भूमिका करून रसिकांना आनंद दिला. वयाची 65 उलटलेल्या या स्वरमहर्षीला 1984मध्ये त्यांच्या पावलावर पाऊल टाकत असलेल्या शिवप्रसाद या त्यांच्या एकुलत्या एक मुलाच्या अपघाती निधनाचा धक्का बसला. तरीही संगीताच्या साथीनं पुढची पिढी घडवण्याचा सौदागरांचा दिनक्रम सुरूच राहिला. संगीतावरील जुन्या ग्रंथाचं वाचन, ज्योतिष तसंच अध्यात्माचा अभ्यास व क्रिकेटसारख्या छंदासोबत ते दुसरे बालपण जगत होते. त्यांच्या संगीत नाटकातील वाटचालीबद्दल बोलायचं झाल्यास संगीत सौभद्रातील तसेच सुवर्णतुलेतला कृष्ण, संगीत मानपमानमधील धैर्यधर, मृच्छकटिकातील चारुदत्त, संशय कल्लोळमधील अश्विन शेठ यांसारख्या भूमिकांमधून छोटा गंधर्व यांनी मराठी संगीत रंगभूमी गाजवली.
छोटा गंधर्व यांनी भूमिका केलेली काही नाटकं आणि त्यातील त्यांनी केलेल्या भूमिका याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. त्यांनी उद्याचा संसार, कर्दनकाळ, घराबाहेर, देवमाणूस, पराचा कावळा, प्राणप्रतिष्ठा, फुलपाखरे, भावबंधन, भ्रमाचा भोपळा, मान अपमान, माझा देश, मृच्छकटिक, लग्नाची बेडी, विद्याहरण, शारदा, संशय कल्लोळ, साष्टांग नमस्कार, सुवर्णतुला, सौभद्र, स्वर्गावर स्वारी आणि सौभाग्यलक्ष्मी अशा काही नाटकांमधून भूमिका केल्यात. याचबरोबर त्यांची आनंदे नटती, उजळीत जग मंगलमय, कोण तुझसंग सांग गुरुराया, चंद्रिका ही जणू, चांद माझा हा हासरा, छळी जीवा दैवगती, तू माझी माऊली, दिलरुबा दिलाचा हा, दे हाता शरणागता, नच सुंदरी करू कोपा, प्रभू अजी गमला, प्रिये पहा रात्रीचा समय सरुनी, बघुनी वाटे त्या नील पयोदाते, बहुत दिन नच भेटलो, मधुकर वनवन, मधुमधुरा, माता दिसली समरी विहरत, या नवल नवल नयनोत्सवा, रजनीनाथ हा नभी उगवला, ही छोटा गंधर्व ही त्यांची काही नाटकांमधील गाजलेली पदे होती. छोटा गंधर्व यांची मराठी नाट्यसंगीतांमधील कारकीर्द 50 वर्षांहून अधिक प्रदीर्घ होती. त्यांचा मृत्यू 31 डिसेंबर 1997 रोजी झाला. सुरेल मुलायम आवाज, स्वच्छ दाणेदार ताना, सुंदर आणि स्पष्ट हरकती, मुरक्या मिंड, सुरांचा प्रभावी लगाव, कमावलेला दमसास, मंद्रात खर्जापर्यंत जाणे ही त्यांच्या गायनाची प्रमुख वैशिष्ट्ये होती. त्यांच्या असामान्य गानकौशल्यामुळे स्वरराज छोटा गंधर्व हे नामाभिधानही त्यांना लाभले होते. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातही त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांनी संजोग, गुणिकंस, नंदप संत, कौशीबहार, बसंती, शंकरा यांसारख्या नवीन रागांच्या संकल्पना केल्या. गुणरंग या नावाने त्यांनी बंदिशी लिहिल्या. शृंगार, सृष्टीवर्णन, ईशस्तुती, अध्यात्म असे विविध विषय त्यांच्या चिजात आढळतात. नाट्यसंगीतासाठी शास्त्रीय संगीताची बैठक आवश्यक असून संगीतातील सर्व प्रकारचे सौंदर्य नेमकेपणाने टिपता आले पाहिजे. नाटकातील पदाचा आरंभ आणि त्याची अखेर आकर्षक असली पाहिजे. नाट्यसंगीतासाठी क्लिष्ट रागांची योजना करू नये. प्रेक्षकांच्या अंतकरणापर्यंत सहजपणे भेटतील अशा संगीत रचना कराव्या अशी त्यांची मतं होती. छोटा गंधर्व यांना संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार देखील देण्यात आला होता. अशा या मराठीतील महान कलाकाराचं 31 डिसेंबर 1997 रोजी निधन झालं. मित्रांनो, आज त्यांची पुण्यतिथी.
त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्याविषयीची माहिती जाणून घेतली. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा तुमचा लाडका चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.